नमस्कार मित्रांनो श्री स्वामी समर्थ आज आपण साने गुरुजींच्या श्यामची आई या पुस्तकातील पुढील कथा पाहणार आहोत कथेचं नाव आहे रात्र सातवी पत्रावळ तर चला मग सुरुवात करूयात कोकणात पुष्कळच्या घरी पत्रावळीवर जेवण्याची पद्धत आहे साधेपणात किती सुंदरता व स्वच्छता असते ताटांना ती कलई लावा ती पोटात दौडा घाण सारी माझ्या वडिलांना पत्रावळीवर जेवणे फार आवडे बायकांना सुद्धा त्रास कमी ताटे घासाव्यास नको वडील सकाळी शेतावर जायचे इकडे तिकडे फिरून कामधाम करून ते दहाच्या सुमारास परत घरी येत असत येताना फुले पत्रावळीसाठी पाने कोण्या कुंब्याने दिली असली किंवा शेताच्या बांधावर केलेली असली तर भाजी असे घेऊन घरी यायचे वडील मग स्नान करून संध्या पूजा वगैरे कराव्याच बसत आम्ही शाळेतून आलेली मुले पत्रावळी लावण्यास बसत असू ताज्या पानांची हिरवीगार पत्रावळ व त्यावर पानांचा द्रोण मला प्रथम पत्रावळ लावता येत नसे द्रोण तर अगदी साधत नसे आमच्या कोकणात एक म्हण आहे पत्रावळी आधी द्रोणा तो जावई शहाणा पत्रावळ लावण्यापूर्वी ज्याला तिच्याकडून कठीण असा द्रोण लावता येईल तो जावई शहाणाच असला पाहिजे घरातील मंडळी पत्रावी लावित बसत कधी कधी प्रत्येकाने पाच पाच पत्रावळी लावाव्या अशी आजी ठरून टाकी व प्रत्येकास पाने वाटून देई नाना प्रकारच्या पानांच्या पत्रा लावतात वडाची पाने पळसाची पाने कुड्याची पाने धामणीची पाने भोकरीची वाटोळी पाने पांढऱ्या साफ्याची पाने सर्वांच्या पत्रावळी लावतात श्राद्धाला मोहाच्या पानांचीच पत्रावळ कोणी मुद्दाम लावतात चातुर्मासात बायका आंब्याच्या किंवा फणसाच्या पानांच्या पत्रावळीवर जेवण्याचे व्रत घेतात कोकणात पत्रावळीस धार्मिक सांस्कृतिक स्थान दिले गेले आहे झाडांची व त्यांच्या पानांची ही केवढी मोठी थुरवी श्याम तू पत्रावळी लावायला शिक नाहीतर आज जेवायला मिळणार नाही तो राज जे नहीं। असे आईने मला बजावले मला लावायला येत नाही मी काही लावणार नाही मीही रागानेच म्हटले माझी बहीण माहेरी आलेली होती ती मला म्हणाली श्याम ये तुला मी शिकवते कठीण का आहे त्यात काही मला नको तू शिकवायला जा मी उर्मटपणे त्या प्रेमळ बहिणीस उत्तर दिले माझी अक्का फारच सुंदर पत्रावळ लावित असे माझे वडीलही पत्रावळ व द्रोण लावण्यासाठी गावात प्रसिद्ध होते आमच्या गावात राम भटजी म्हणून एक होते त्यांची तर आख्यायिकाच होती जे पान हातात लागेल गे। ते घेऊन राम भटजी टोचीत लावायचे चांगलेच पान पाहिजे हे जिथे नीट बसणार नाही वगैरे विचार त्यांच्या मनात येत नसत कसेही पान असो राम भटजींच्या पत्रावळीत त्याला स्थान आहेच कोणाकडे लग्नगुंजी असली प्रयोजन वगैरे असले की गावातील मंडळी त्यांच्याकडे जमायची व पत्रावळी लावेत बसायची गप्प गोष्टी करीत सहकार्याने कामे करायची अलीकडे ती पद्धत जात चालली आहे अशी ही पत्रावळीची परंपरा मला शिकणे भाग पडले परंतु मी पडलो हट्टी मी काही त्या दिवशी पत्रावळ लावली नाही मी पत्रावळ लावली नाही व आईने माझे पान मांडले नाही जाने त्याने आपापली पत्रावळ घेऊन बसावे असे ठरले होते माझी पत्रावळ नाही सारेजण मला हसू लागले माझ्यासाठी माझी अक्का रथबदली करू लागली उद्या लावशील ना श्याम पत्रावळ उद्या शिको माझ्याजवळ आई उद्या लावील होतो पान वाढ त्याला आज असे अक्का म्हणू लागली परंतु आम्ही एरंडासारखे फुगलो होतो मी नाहीच लावणार जा नका वाढू मला जेवायला माझे आडले आहे खेटर मी तसा उपाशी राहीन असे रागाने म्हणत मी ओसरीवर गेलो पोटात तर खूप भूक लागली होती कोणी आणखी समजूत घालायला येते का याची मी वाट पाहत होतो शेवटी माझी थोर निरभिमा आणि अक्का तीस पुन्हा मजवळ आली ती म्हणाली श्याम चल रे जेवायला मी उद्या सासरी गेले म्हणजे थोडीच येणार आहे समजवायला उठ चल लहानसे ठिकोळे लाव वर त्यावर बस जेवायला तीन पानांच्या लहान पत्रावळीस ठिकोळे म्हणतात चार पानांच्या पत्राळीस चौफुला म्हणतात पळसाचे मोठे पान असले तर एकाच पानावर आम्ही मुले जेवत असू एकच पान पुरे होत असे वाटोळी मोठी पत्रावळ तिला घेरदार पत्राळ म्हणतात माझ्या वडिलांना लहान पत्रावळ आवडत नसे चांगली मोठी गोलाकार आवडत असे रानात भरपूर पाने असतात त्यात काटकसर कशाला विस्तीर्ण पात्र भोजनम जेवाव्यास मोठे पान घ्यावे असे ते म्हणत अक्काच्या शब्दांनी मी विरघळलो सासरी गेल्यावर ती थोडीच रुसणाऱ्या भावाजवळ आली असती दोन दिवस ती आली होती तरी मी तिच्याशी नीट वागलो नाही मला वाईट वाटले व डोळ्यात पाणी आले अक्काने माझ्या हातात एक पान दिले हे खालीला आधार आला असे ती म्हणाली मी हातात एक चोय घेतली व टाका लावला परंतु चोय फार लोचट होती व टाका तुटेना श्याम ही दुसरी चोय घे ही चांगली आहे असे म्हणून अक्काने दुसरी चोय जुळीतून काढून दिली कसे तरी मोठमोठे टाके घालून मी ठिकोळे तयार केले व घरात नेले ही माझी पत्राळ वाढ मला मी आईला म्हटले हातपाय धुवून आलास का पण आईने विचारले हो केव्हा हातपाय धुतले मी काही घाणेरडा नाही मी म्हटले घानेरडा नाहीस परंतु सुसूतर करतो आहेस नाक नीट शिंकरू नये तो मी इकडे वाढते आई म्हणाली मी नाक स्वच्छ करून आलो व जेवायला बसलो पोटभर जेव चांगला उगीच हट्ट करतोस तो शेजारचा वासू केवढासा आहे पण किती छान लावतो पत्रावळ आई बोलत होती मी रागाने भरभर जेवत होतो पत्रावळ कशी तरी लावलेली होती तिचा एक टाका निघाला व माझ्या घशात अडकला मी घाबरलो शेवटी निघाला एकदाचा टाके जातात घशात तरी म्हणे तूच पत्रावर लाव मला लावायला येत नाही तरी म्हणे लाव मी रागाने म्हटले आमच्या घशात नाही जात ते तू निष्काळजीपणे लावलीस याचे ते प्राईट जोपर्यंत तू चांगली पत्रा लावण्यास शिकणार नाही तोपर्यंत तुझीच पत्रा तुला ठेवण्यात येईल थे आई म्हणाली मी दुसऱ्या दिवसापासून चांगल्या पत्रावळी लावण्याचा निश्चय केला अक्का पत्रावळ कशी लावते दुमड कशी घालते ते पाहू लागलो काही पानांना दुमड घालायचे असते ज्याला आपणापेक्षा एखादी गोष्ट चांगली करता येत असेल त्याच्याजवळ जाऊन शिकले पाहिजे त्यात गर्व कशाला प्रत्येक गोष्ट चांगली करता आली पाहिजे जे जे करेल ते उत्कृष्ट करेल असे माणसाचे ध्येय असावे पत्रावर लावणे असो व ग्रंथ लावणे असो शेण लावणे असो वा शेला विणणे असो माझ्या वडिलांचा हा गुण होता ते दांडीवर टा वाळत घालेत तर कशी सारखी घालीत टोकाला टोक मिळालेले आमच्या गावात एक गरीब गृहस्थ होते ते गोंधळेकरांकडे धुनी वाळत घालण्याचे काम करीत ते इतके छान धुनी वाळत घालीत की पाहत बसावे माझे वडील भाजीच्या दांड्यांना पाणी शिंपित त्यावेळेस किती बारीक धारेने शिंपीत, हाताने धार धरून शिंपित परंतु ते काळजी घेत प्रत्येक गोष्टीत नीटनिटके पण सौंदर्य असले पाहिजे माझ्या आईने मला प्रत्येक गोष्ट मनापासून करायला शिकवले प्रत्येक गोष्ट चांगले करायला लावले आपण लावलेली पत्रावळ कोणालाही मांडतील जर ती नीट नसेल तर जेवणाऱ्याच्या घशात काटा जावायचा पत्रावळ लावताना मनात म्हटले पाहिजे कोणी हिच्यावर जेव हो, नीट जेवता येईल घशात काटा जाणार नाही फटेतून अन्न खाली जाणार नाही मी चांगली पत्राळ लावण्यास शिकलो एक दिवस माझ्या हातची पत्राळ मुद्दाम वडिलांसाठी मांडली वडिलांनी विचारे चंद्रे तुझी का गं पत्रावळ अक्का म्हणाली नाही ती श्यामने लावलेली आहे वडील म्हणाले इतकी चांगली केव्हापासून यायला लागली आई म्हणाली त्या दिवशी जेवायला घातले नाही व तू चांगली पत्रावर लावीपर्यंत तुझी तुलाच घ्यावी लागेल असे सांगितले म्हणून नीट आता आता मागचे कशाला सांगतेस भाऊ चांगली येते की नाही मला आता काय सुंदरच लावता येते पण ड्रोन कुठे लावता येतो वडील म्हणाले ड्रोनही मी लावून ठेवला आहे विहिरीवर अक्काने लावलेला एक ड्रोन मी घेऊन आलो व त्याच्यासारखा लावीत बसलो शेवटी साधला मी तुम्हाला जेवण झाल्यावर दाखवीन असे मी सांगितले माझ्या पत्राचे गुणगान झाल्यामुळे मी जरा हुशारून गेलो होतो जेवण झाल्यावर मी द्रोण दाखवला चांगला आहे परंतु येथे चुकला समोरासमोरचे कोरे सारख्या दुमडीचे हवेत असे म्हणून त्यांनी तो सुधारून दिला मी तो सुधारलेला द्रोण आईला नेऊन दाखवला आता कोण रागे भरेल उगीच हट्ट करतो व मला हे नाही येणार ते नाही येणार म्हणतोस देवाने ज्याला हातपाय दिले त्याला सारे काही करता येते मनात मात्र हवे चंद्रे याला एक जर्दाळू दे शिकल्याबद्दल खाऊ आईने सांगितल्याप्रमाणे अक्काने फरताळातून एक जर्दाळू मला दिला तो किती गोड लागला समुद्र मंथनानंतर देवांना अमृत इतके गोड लागले नसेल गोडी वस्तूत नसून वस्तूसाठी केलेल्या श्रमात आहे कर्मातच आनंद आहे तर चला मित्रांनो आजची कथा ही तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये जरूर सांगा आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा व शेजारील बेलायकॉन नक्की दाबा तर चला मग भेटूयात पुढील कथेमध्ये धन्यवाद